सांगोला तालुक्यात अकरा तारखेला शेतकरी मेळावा नियोजन बैठक. स्व. गणपतराव देशमुख सह सुतगिरणी सांगोला येथे डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या उपस्थितीत व भाई मारुती आबा बनकर यांचे अध्यक्षतेखाली शेतकरी मेळाव्याचे नियोजन करण्यासाठी बैठकीला जमलेला जनसमुदाय. सदर बैठकीस शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस भाई दादासाहेब बाबर यांचेसहित विविध संस्थांचे चेअरमन वा चेअरमन व संचालक तसेच शेतकरी कामगार पक्षाचे व पुरोगामी युवक संघटनेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व हितचिंतक उपस्थित होते. सदर बैठकीस तरुणांची उपस्थिती लक्षणीय होती.
सात गट आणि पंढरपूरचा भाळवणी गट असे आठ गट आणि शहर या गावातून जास्तीत जास्त संख्येने आपण त्या मेळाव्यासाठी उपस्थित राहायचं आहे. तुम्ही या ठिकाणी कालच्या एका फोनवर आणि व्हॉट्सअपच्या मेसेजवरती मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. माझ्यासारख्याला तुम.